सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर आज आहे विजयादशमी म्हणजेच दसरा. तर मी तुम्हाला दसऱ्याची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम दुर्गा माताय नमः किंवा जय श्रीराम लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा व भगवान श्रीरामांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच ही कथा जर आवडली तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. एका प्राचीन कथेनुसार भगवान श्रीराम, माता सीता आणि भगवान लक्ष्मण वनवासात जात होते. त्यावेळी भगवान श्रीरामांनी काही काळ विश्रांती घेण्याचा निर्णय घेतला. भगवान जिथे विश्रांती घेत होते तिथे जवळच एक वृद्ध महिला राहत होती. भगवान श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता त्या वृद्ध महिलेच्या घरी गेले. त्यावेळी ती वृद्ध महिला सूत कातत होती. वृद्ध महिलेने आदरपूर्वक श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीतेचे स्वागत केले आणि त्यांना स्नान, ध्यान आणि नंतर जेवण्यास सांगितले. मग भगवान श्रीराम म्हणाले, आई, माझ्या हंसालाही खूप भूक लागली आहे. आधी त्याला एक मोती आण, मी नंतर जेवेन. हे ऐकून ती वृद्ध स्त्री खूप अस्वस्थ झाली, पण तिला तिच्या घरी आलेल्या पाहुण्यांचा अनादर करायचा नव्हता, म्हणून ती तिच्या नगराच्या राजाकडे धावत गेली आणि त्याच्याकडे उधारीवर मोती मागितले. वृद्ध स्त्री राजाला मोती परत करणे परवडणार नव्हते, तरीही तिच्याबद्दल दया येऊन राजाने तिला मोती दिला. वृद्ध स्त्री खूप आनंदी झाली आणि घरी धावत गेली. मोती आणून भगवान रामाच्या हंसाला खायला घातले. हंसाला खाऊ घातल्यानंतर वृद्ध स्त्रीने भगवान रामालाही खाऊ घातला. जेवल्यानंतर भगवान रामाने निघताना वृद्ध महिलेच्या अंगणात एक मोतीचे झाड लावले. जेव्हा झाड मोठे झाले तेव्हा त्याला अनेक मोती येऊ लागले, पण वृद्ध स्त्रीला या मोत्यांबद्दल काहीही माहीत नव्हते आणि जेव्हा झाडावरून मोती पडत तेव्हा तिची शेजारी येऊन ते उचलत असे. एके दिवशी वृद्ध स्त्री त्या झाडाखाली बसून सूत कातत होती. तेवढ्यात झाडावरून एक मोती पडला. वृद्ध स्त्रीने लगेच ते उचलले आणि राजाकडे नेले. तिच्याकडे इतके मोती पाहून राजा आश्चर्यचकित झाला. राजाने तिला विचारले की तिला ते कुठून मिळाले. वृद्ध महिलेने त्याला सांगितले की तिच्या अंगणात एक मोत्याचे झाड आहे. हे ऐकून राजाने ताबडतोब त्याच्या अंगणात ते झाड लावले. पण भगवान रामाच्या कृपेने राजाच्या अंगणातील मोत्याच्या झाडाला मोत्याऐवजी काटे येऊ लागले. एके दिवशी त्याच झाडाच्या काट्याने राणीच्या पायाला टोचले. काट्याने तिच्या पायाला टोचले, ज्यामुळे तिला खूप वेदना झाल्या. ती ओरडत राजाकडे धावत गेली. हे पाहून राजाने वृद्ध महिलेच्या अंगणात ते झाड पुन्हा लावले. भगवान रामाच्या कृपेने झाडाला पुन्हा मोती येऊ लागले. आता जेव्हा जेव्हा झाडावरून मोती पडत तेव्हा ती वृद्ध महिला ते उचलून सर्वांना देवाला अर्पण म्हणून वाटायची. वाल्मिकी रामायण सांगते की रावण हा महर्षी विश्रवा ऋषी पुलसाचा मुलगा आणि कैकसी राक्षसाची मुलगी होती. रावणाच्या जन्माची कहाणी समुद्र मंथनापासून सुरू होते. समुद्र मंथनातून मिळालेले अमृत पिल्यानंतर.
देव राक्षसांपेक्षा अधिक शक्तिशाली बनले आणि प्रत्येक युद्धात त्यांचा पराभव करू लागले. राक्षसांना काळजी वाटू लागली की यामुळे त्यांच्या संपूर्ण कुळाचा नाश होईल आणि राक्षसी साम्राज्याचा अंत होईल. मग राक्षसांमध्ये एकमताने करार झाला की एका राक्षसाच्या मुलीने एका शक्तिशाली पुरुषाला जन्म द्यावा, जो ब्राह्मण देखील असेल आणि राक्षसांच्या सांगण्यावरून देवांना लढून पराभूत करू शकेल. हा विचार मनात ठेवून राक्षस राजा सुमाली त्याची मुलगी कैकसीकडे गेला आणि म्हणाला, मुली, तू आता लग्नाच्या वयाची आहेस आणि माझ्या भीतीमुळे लग्नासाठी तुझा हात मागण्यासाठी कोणताही योग्य व्यक्ती माझ्याकडे येत नाही. म्हणून राक्षस कुळाच्या कल्याणासाठी मी इच्छिते की तू पराक्रमी ऋषी विश्रवाशी लग्न करावे आणि एका तेजस्वी आणि शक्तिशाली मुलाला जन्म द्यावा. कैकसीने तिचे कर्तव्य पार पडले. तिच्या वडिलांकडून परवानगी मिळाल्यानंतर ती पाताळातून विश्रवा ऋषींना भेटण्यासाठी निघाली. कैकसीला पृथ्वीवर पोहोचण्यासाठी बराच वेळ लागला आणि म्हणूनच संध्याकाळी ती विश्रवा ऋषींच्या आश्रमात पोहोचली. जेव्हा त्यांची भेट झाली, येथे कैकसीने विश्रवा ऋषींचे चरण स्पर्श केले आणि नंतर त्यांच्याकडे तिच्या मनातील इच्छा व्यक्त केली. कैकसीचे बोलणे ऐकून विश्रवा ऋषी तिच्याशी लग्न करण्यास तयार झाले, परंतु त्यांनी कैकसीला असेही सांगितले की ती संध्याकाळी त्याच्याकडे आली असल्याने त्याचे पुत्र क्रूर आणि दुष्ट असतील आणि त्यांचे स्वरूप राक्षसांसारखे असेल. तथापि त्याचा तिसरा पुत्र त्याच्यासारखाच सद्गुणी असेल. अशा प्रकारे विश्रवा ऋषी आणि कैकसी यांनी रावण, कुंभकर्ण आणि त्याची मुलगी शूर्पणखा यांना जन्म दिला. शेवटी तिसरा पुत्र सद्गुणी विभीषण यांचा जन्म झाला. लंकेचा राजा रावण अत्यंत शक्तिशाली आणि विद्वान होता. तो भगवान शिवाचा भक्त, वेदांचा जाणकार आणि एक महान योद्धा मानला जात असे. तथापि तो अत्यंत गर्विष्ठ आणि दुष्ट झाला होता. त्याची बहीण शूर्पणखा हिचा भगवान राम आणि लक्ष्मण यांनी अपमान केला होता. त्यानंतर त्याने सूड घेतला. त्याला फसवण्याच्या उद्देशाने रावणाने कपटाने भगवान रामाची पत्नी सीतेचे अपहरण केले आणि तिला लंकेत आणले. रावणाने सीतेला त्याच्या राजवाड्याच्या बागेत अशोका वाटिकेत ठेवले, जिथे तो तिला वारंवार पत्नी होण्यास सांगत असे. तथापि सीतेने हा प्रस्ताव नाकारला आणि फक्त रामाची वाट पाहिली. जेव्हा रामाला सीतेच्या अपहरणाची माहिती मिळाली तेव्हा तो तिला शोधण्यासाठी निघाला. वाटेत त्याला हनुमान आणि सुग्रीव सारखे मित्र भेटले, ज्यांच्या मदतीने रामाने वानर सेना तयार केली. हनुमान लंकेत गेला आणि सीतेला शोधून काढले आणि नंतर राम आणि त्याची वानर सेना समुद्र ओलांडून लंकेकडे निघाले. समुद्रावर रामसेतू बांधल्यानंतर राम, लक्ष्मण आणि वानर सेना लंकेत पोहोचले, जिथे रावणाशी युद्ध सुरू झाले. लंकेत पोहोचल्यावर राम आणि रावणाच्या सैन्यात भयंकर युद्ध झाले. रावणाचा शक्तिशाली भाऊ कुंभकर्ण, त्याचा मुलगा मेघनाथ आणि लंकेतील इतर योद्धे रावणाच्या बाजूने लढले. श्रीरामाच्या बाजूला हनुमान, लक्ष्मण, सुग्रीव, अंगद आणि वानर सेना होती. युद्धात श्रीरामांचा भाऊ लक्ष्मण गंभीर जखमी झाला.
तथापि हनुमानाने त्याच्या बचावासाठी संजीवनी औषधी वनस्पती आणली. रावणाने एका शक्तिशाली राक्षस कुंभकर्णाला जागे केले आणि त्याला युद्धात पाठवले. त्याने त्याच्या विशाल शरीराने युद्धभूमीवर दहशत निर्माण केली. तथापि तो देखील शेवटी श्रीरामांनी मारला. त्यानंतर रावणाचा मुलगा मेघनाथ, जो देवांनाही पराभूत करण्यास सक्षम होता, तो युद्धात उतरला. मेघनाथने आपल्या जादुई शक्तीने लक्ष्मणला गंभीर जखमी केले. तथापि लक्ष्मणाने शेवटी त्याच्या कपटी युक्त्यांनी हाणून पाडले आणि त्याला ठार मारले. जेव्हा रावणाचे सर्व योद्धे मारले गेले तेव्हा तो स्वतः युद्धात उतरला. रावणाकडे अद्वितीय शक्ती होती. त्याच्या दहा डोकी आणि वीस हातांनी तो अजिंक्य बनला. श्रीराम आणि रावण यांच्यात भयंकर युद्ध झाले. रावणाने वारंवार आपल्या शक्तींचा वापर केला, परंतु भगवान रामाने प्रत्येक हल्ला हाणून पाडला. रावणाला अमरत्वाचे वरदान मिळाले होते, ज्यामुळे त्याला मारणे कठीण झाले. त्यानंतर रावणाचा धाकटा भाऊ विभीषण, जो धार्मिकतेच्या मार्गाने चालला होता, तो रामाच्या मदतीला आला. विभीषणाने रामाला सांगितले की रावणाला त्याच्या नाभीतील अमृतकुंड नष्ट करूनच मारता येते. हे ऐकून भगवान रामाने आपल्या अचूक शक्तीचा ब्रह्मास्त्राचा वापर केला आणि रावणाच्या नाभीवर प्रहार केला. त्याचा अमृतकुंड नष्ट केला. अशा प्रकारे रावणाचा वध केला. रावणाच्या मृत्यूनंतर युद्ध संपले आणि रामा लंका जिंकली. त्यानंतर रामाने रावणाचे योग्य अंत्यसंस्कार केले. संदेश दिला की वाईटावर विजय मिळवल्यानंतरही पराभूतांचा आदर केला पाहिजे. त्यानंतर रामाने सीतेला मुक्त केले आणि विभीषणाला लंकेचा राजा बनवले. रावणाचा अंत वाईट, अनिती, अहंकार आणि अत्याचाराच्या नाशाचे प्रतीक बनला आणि रावणाचा वध आपल्याला शिकवतो की एखादी व्यक्ती कितीही शक्तिशाली, ज्ञानी किंवा विद्वान असली तरी जर ती त्याच्या अहंकार आणि अनितीमुळे चुकीच्या मार्गावर गेली तर त्याचं पतन निश्चितच आहे. रावणाचा वध करून श्रीरामाने संदेश दिला की सत्य आणि धार्मिकता नेहमीच विजयी होते. ही कथा आपल्याला जीवनात नैतिकता, नीतिमत्ता आणि कर्तव्य शिकवते. रावणाचा वध हा वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक बनला आणि म्हणूनच दरवर्षी दसऱ्याला रावणाचा पुतळा जाळला जातो आणि हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. दसरा शब्दाची एक उत्पत्ती दशहरा अशीही आहे. दश म्हणजे दहा आणि हरा म्हणजे हरले आहेत. दसऱ्याच्या आधीच्या नऊ दिवसांत म्हणजेच नवरात्रीत देवीच्या शक्तिरूपाने दाही दिशांवर विजय मिळवला असे सांगितले जाते. विजयाच्या संदर्भात या दिवसाला दशहरा, दसरा आणि विजयादशमी अशी नावे आहे. श्रीरामांनी रावणावर विजय मिळवून त्याचा वध केला, तोही याच दिवशी. या अभूतपूर्व विजयामुळे या दिवसाला विजयादशमी असे म्हटले जाते. पांडवांनी अज्ञातवास संपताच शक्तिपूजन करून शमीच्या वृक्षावरची आपली शस्त्रे परत घेतली आणि विराटाच्या गायी पळवणाऱ्या कौरव सैन्यावर स्वारी करून विजय मिळवला, तोही याच दिवशी. या दिवशी सीमा उल्लंघन, शमीपूजन आणि अपराजिता पूजन आणि शस्त्रपूजा ही चार कृत्ये करायची असतात. दसऱ्याच्या दिवशी इष्टमित्रांना, आप्तेष्टांना, नातेवाईकांना आपट्याची पाने सोने म्हणून वाटण्याची प्रथा महाराष्ट्रात आहे.
या प्रथेलाही ऐतिहासिक महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे वीर मोहिमेवर गेल्यानंतर शत्रूचा प्रदेश लुटून सोन्या नाण्यांच्या रूपाने संपत्ती घरी आणत असत. असे हे विजयी वीर किंवा शिलेदार मोहिमेवरून परत आले की दारात त्यांची पत्नी किंवा बहीण त्यांना ओवाळीत असे. घरात गेल्यावर आणलेली लूट देवापुढे ठेवीत. नंतर देवाला आणि वडीलधारी व्यक्तींना नमस्कार करून आशीर्वाद घेत असत. या घटनेची स्मृती सध्याच्या काळात आपट्याची पाने सोने म्हणून वाटण्याच्या रूपाने शिल्लक उरली आहे, असाही एक मतप्रवाह आहे. आपट्याच्या पानाला सोन्याचं मोल का आणि कसं आलं याबद्दल देखील एक कथा सांगितली जाते. फार वर्षांपूर्वी वरंतंतू नावाचे एक गुरु आपल्या आश्रमात शिष्यांना ज्ञानदान करत होते. बराच मोठा शिष्यवर्ग त्यांच्याकडे वेदाभ्यास, शास्त्राभ्यास करत होता. एकदा काय झालं, गुरु वरंतंतू यांच्याकडे शिकणाऱ्या त्यांच्या एका कौत्स नावाच्या शिष्याने त्यांना विचारले, गुरुजी, तुम्ही आम्हाला एवढे ज्ञान दिले, शहाणे केले, त्या बदल्यात आम्ही तुम्हाला कोणती गुरुदक्षिणा द्यावी? त्यावर गुरु वरंतंतू म्हणाले, बाळ कौत्सा, अरे ज्ञान हे दान करायचे असते, त्याचा बाजार किंवा सौदा करायचा नसतो. अरे तुम्ही शहाणे झाले, ज्ञानी झालात, हीच माझी गुरुदक्षिणा बरं. पण कौत्स मात्र ऐकेना, सारखा मी काय देऊ असे विचारू लागला. मग गुरु म्हणाले, मी तुला चौदा विद्या शिकवल्या म्हणून तू मला चौदा कोटी सुवर्ण मोहरा दे. कौत्साला वाटलं की आपण एवढं धन सहज कमवू, पण प्रत्यक्षात ते जमेना. मग कौत्स रघुराजाकडे गेला आणि त्यांना चौदा कोटी सुवर्ण मोहरांची मागणी केली. पण रघुराजाने त्याआधीच आपली सर्व संपत्ती दान केली होती. दारी आलेल्या याचकाला परत पाठवायचं नाही म्हणून राजानं कौत्साला तू तीन दिवसांनी ये असं सांगितलं. रघुराजानं कुबेराकडे वसुलीसाठी निरोप पाठवला. धन येईना. मग रघुराजाने युद्धाची तयारी केली. ही वार्ता इंद्राला कळाली. इंद्र घाबरला. त्यानं कुबेराला रघुराजाच्या नगरीच्या वेशीवर असणाऱ्या आपट्याच्या वृक्षावर सुवर्ण मुद्रांचा पाऊस पडायची आज्ञा दिली. दुसऱ्या दिवशी रघुराजाला त्या सुवर्ण मुद्रांच्या पावसाची गोष्ट कळली. त्यानं स्वतः ती मुद्रांचा ढीग पाहिला. दारी आलेल्या कौत्साला हवं तेवढं धन घे म्हटलं, पण त्याने गुरुदक्षिणेपुरतंच धन घेतलं. बाकीच्या सर्व सुवर्ण मुद्रा राजानं प्रजेला वाटल्या. लोकांना आपट्याच्या झाडाखाली ते धन मिळालं. तो दिवस दसऱ्याचा होता. त्या प्रसंगाची आठवण म्हणून आपट्याच्या पानाला या दिवशी सोनं म्हणून देतात घेतात. या दिवशी शस्त्रपूजा सुद्धा करतात. पाटीवरती सरस्वती काढून तिची पूजा करतात. पराक्रमाचा आनंद, देण्याघेण्याच्या परस्परात प्रेम वाढवण्याचा हा एक दिवस सुंदर सण आहे दसरा. तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.